कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम विद्यारविंदे भवम भवामी सैतम नमामि. महादेव एक असं दैवत की जिथे आपण नतमस्तक होतो आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला नेहमीच त्याची जाणीव करून देते. आज आपण आहोत जुन्नर तालुक्यातील डिंगोरे या गावामध्ये. तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहताय हा जो निसर्ग आहे आणि या निसर्गामध्ये वसलेलं डिंगोरे हे एक छोटंसं गाव आणि या गावामध्ये असलेलं पाणेश्वर हे महादेवाचं जागृत देवस्थान. तर काय आहे हे जागृत देवस्थान ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचं शिवलिंग कसं आहे, ते कसं इथे स्थापन झालं किंवा त्याची आख्यायिका काय आहे ते आपण येथील पुजाऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाहीयेत, पण आता यापुढे असेच छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन येते आहे. चला तर मग माझ्याबरोबर जुन्नर तालुक्यातील डिंगोरे हे छोटंसं पण अगदी निसर्गाने नटलेलं आणि काहीतरी आख्यायिका असलेल्या गावामध्ये.
मुळातच junnertaluka हा सौंदर्याने नटलेला तालुका आणि या तालुक्यातील हे डिंगोरे गाव. जसं जसं मी मंदिर पाहत होते तसं तसं माझी उत्सुकता जास्तच वाढत होती. येथील पुजारी काकांना मी भेटले आणि वेगवेगळे प्रश्न विचारायला सुरुवात केली. ते जसं जसं माहिती देत होते तसं तसं जाणून घेण्याची माझी उत्सुकता जास्त वाढू लागली. हे मंदिर जर पाहिलं हे खूप पुराणातलं होतं, पण आता या गावकऱ्यांनी एकत्र येऊन लोकनिधीतून एवढं मोठं सभामंडप इथे बांधलेलं आहे. वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम सातत्याने येथे नेहमी सुरू असतात. मंदिर पाहून मी तर खूप भारावून गेले. अगदी सुरुवातीलाच गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मी मंदिर पाहण्यासाठी सुरुवात केली. इथे बाजूलाच असलेलं हे श्री संत सावतामाळी यांची मूर्त, यांचं दर्शन घेतलं. मंदिरामध्ये ही देवीची मूर्त आहे. त्याचबरोबर दरवेळी कार्यक्रमांसाठी वापरला जाणारा हा मुखवटा आहे. महादेवची इथं मूर्ती आपल्याला दिसते. येथील जर शिवलिंग पाहिलं तर त्यामध्ये एक ऊर्जा आपल्याला इथे जाणवते. ही सकारात्मक ऊर्जा जसजसं मी पाहू लागले तसतशी मला जाणवावी लागली. तर महादेव हा कधीही सांगून कळत नाही, तर तो अनुभवावा लागतो. याची अनुभूती आज मी घेतली. जसं गाभाऱ्यात गेले, महादेवाचं दर्शन घेतलं, एक आत्मिक समाधान मला येथे जाणवलं. गुढीपाडव्याची आणि नवीन वर्षाची सुरुवात माझी तर खूप सुंदर झाली. महादेवाचं दर्शन घेतलं आणि उत्सुकतेपोटी येथील पुजारी काका यांना मी प्रश्न विचारले.
जेव्हा आपण महादेवाच्या मंदिरात येतो, आता आपण या मंदिराच्या गर्भगृहामध्ये आहे आणि एक सकारात्मक ऊर्जा ही आपल्याला नेहमी जाणवते. आणि इथे तुम्ही पाहताय हे शिवलिंग आणि त्याच्यावर संततधार ही नेहमी जलाचा अभिषेक महादेवाला होत असतो. आज इथे काका आहेत. काका, मला याबद्दल माहिती सांगा, हे शिवलिंग आणि याच्या मागे काय आख्यायिका आहे?
हे पहिले पूर्वी लोक सांगायचे हे बाम ब्राह्मणांनी एक नवसापोटी मंदिर बांधलेलं आहे. ब्राह्मण लोकांचं हे कुलदैवत आहे. पहिले ब्राह्मण लोक होते, त्यानंतर माळी लोकांचं मंडळ झालं आणि तिथून पुढं मोठमोठे कार्यक्रम होऊ लागले, रजिस्टर झालं मंडळ.
आणि तुम्ही मगाशी सांगत होतात की पांडव ज्यावेळेस इथून चालले होते त्या
हो, पांडव इथून जात असताना त्यांचं इथे थांबलेले आहे ते, त्यांनी मंदिराचं ते हे केलेलं आहे, मंदिर तयार केलं होतं हे छोटंसं पहिलं.
हां म्हणजे ज्यावेळी पांडव हे वनवासात होते आणि वनवासात असताना त्यांनी इथे महादेवाचं दर्शन घेऊनच ते पुढे मार्गस्थ झाले.
हां हो, हां, पुढे पुढं मार्गस्थ झालेले आहे ते.
ओके. आणि इथे खूप वर्षापासून हे आहे. आणि पाण्याचं तुम्ही मागाशी काहीतरी बोललात
पाण्याचं इथं सर्व इथं पूर्ण इथं विहीर आहे एक समोर,
आणि ती नदी हरिश्चंद्रगडावरून
हरिश्चंद्रगडा उगम पावलेली पुष्पावती नदी आणि तिच्या तीरावरती पाणेश्वराचं मंदिर आहे.
पुष्पावती नदी. ओके, म्हणजे अनेक आख्यायिका आणि आपण जुन्नर तालुक्यातले असे अनेक छोटी छोटी गावं आहेत की जिथे असा वेगळा इतिहास आपल्याला असलेला जाणवतो. आता आपण असे अनेक गावांचे किंवा महादेवाच्या मंदिरांचे व्हिडिओ घेतलेले आहेत की उदापूर असेल, otur असेल, पारुंडे असेल, इथे आजूबाजूच्या गावांमध्ये तसंच हे डिंगोरे हे गाव, याच्या आजूबाजूला खूप जास्त निसर्ग आणि निसर्गात पुष्पावतीच्या काठावर वसलेलं हे गाव, इथे असलेलं पाणेश्वराचं मंदिर आणि इथे सांगितलेले काकांनी आख्यायिका, अशा अनेक गोष्टी आहेत, तर आपण त्या जाणून घेऊया. वर्षभरात कोणकोणते कार्यक्रम होतात?
इथं शिवरात्रीला सप्ताह बसतो सात दिवस, आठव्या दिवशी काला असतो आणि गुढीपाडव्याला त्या गुढी उभारून इथे बारा महिन्याचं भविष्य पाहिलं जातं पा पावसाचं आणि प्रत्येक राशीचं बारा राशीचं भविष्य पाहिलं जातं.
हां हां.
किती आवक जावक, कोणत्या मालाला भाव येईल हे पण सांगितलं जातं.
आणि शिवलीला अमृताचं पण पारायण होतं.
शिवलीला अमृतचं सप्त्यामध्ये साती दिवस पारायण असतं आणि मी स्वतः गेले कित्येक वर्ष रोजचं पारायण करत असतो. शिवलीला अमृत ग्रंथ रोज ते एक एक अध्याय घेतो आणि ज्ञानेश्वरीचे रोजचे शंभर ओवी घेतो आणि काशीखंडाचा एक अध्याय घेत असतो.
छान. म्हणजे इथे एक आध्यात्मिक गाव आणि इथे असलेली परंपरा तुम्ही ती चालवत आहात.
हो, चालू होतो आहे.
आणि अशी गेली किती वर्ष तुम्ही करता
हा पंचेचाळीस वर्ष चालू आहे हा उपक्रम.
हा उपक्रम? पंचेचाळीस वर्ष.
पंचेचाळीस गेले पंचेचाळीस वर्ष चालू आहे. सप्त्याला सुद्धा पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत.
आपण असं म्हणत असतो की एखादी प्रथा आपण सुरू करतो पण ती सातत्याने चालू ठेवणं तेवढंच गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
डिंगोरमध्ये हा ही जी परंपरा आहे ती आज तागायत सुरू आहे. हे तर शिवलीला अमृताचं ते एक मला खूप विशेष वाटलं. त्याचबरोबर इथे आढ्या गुड्या म्हणून जे भाकीत वर्षभराचं जे केलं जातं ते आपण पाहूयात. तर पाणेश्वराचं हे मंदिर आणि इथे असलेलं हे तुम्ही आजूबाजूला पाहताय, हे आता फक्त मला तर वाटतं ग्रामीण भागातच ही संस्कृती जपली जात असावी आणि आता बऱ्याच जणांना हे कदाचित माहिती नसेल, कारण मी सुद्धा हे पहिल्यांदाच पाहतेय. आणि हे जे भाकणूक किंवा भाकीत काय म्हटलं जातं त्याला,
आपल्या एक जुन्या परंपरेमध्ये चैत्रशुद्ध पाडव्याला एक रूढी पडून गेली आहे की तिथून पुढं चैत्र पाडवी नवे फुटते, नवीन वर्ष, तिथून पुढं जो हवामान असतो त्याच्यामध्ये पाऊस असेल आणि पावसाच्या अनुषंगाने शेतकरी जे पिकं घेतो तर त्या पिकाला वातावरण कसं अनुकूल असतं, म्हणजे पाऊस किती पडणार, अवकाळ येणार की कमी पडणार, तुमची पिकं कोणती, हां त्याचा अंदाज वर्तवला जातो आणि पिकावरती रोगसुद्धा कोणता येणार त्या अनुषंगाने ते पण वर्तवलं जातं.
हं, हं. हां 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 त्याचा अंदाज वर्तवला जातो. हां हां
तर याला आपण आडेगुड्या असं म्हणतो आणि तो प्रचलित आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये.
हं.
आणि ही परंपरा आमचं डिंगोरगाव या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न करत आहेत.
हां
यामध्ये रात्रीची द्रोण करतो आणि ह्या द्रोणमध्ये रात्रीची पाणी ठेवायचं, ह्या द्रोणमध्ये पाणी ठेवायचं आणि एका बाकीच्या द्रोण समोरच्या द्रोणमध्ये धान्य ठेवायचं.
हं, हं. हां
आणि वर्षाचे दिवस आणि वर्षाचे महिने, समजा चैत्र वैशाख हे जे महिने आहेत, हा त्या महिन्याचं ते द्रोण घ्यायचा, त्यातलं पाणी पाहायचं, त्यातलं पाणी जर जास्त असेल तर जास्त पाऊस, पाणी जर त्यातलं रात्री ठेवण्यापेक्षा कमी झालं असेल, हा रात्रभर पाणी याच्यात असतं बारा तास, आणि सकाळी पाणी जर कमी झालं असेल कमी पाऊस.
ज्येष्ठ आषाढ बारा महिने. हं. पाऊस जास्त म्हणजे रात्रभर पाणी राहतं. ओके. हां
तसंच धान्याचं धान्य मोजायचं, दोन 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 जर बरोबर आलं तर बरोबर, दोन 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 जर तीन आलं तर धान्य जास्त, आणि दोन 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 जर एक आलं तर धान्य कमी.
हां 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 म्हणजे हे भाकीत आणि हे वर्षभर हा अंदाज खरा पण ठरतो.
तर हे बाकीत याच्यातला कसं आहे आता, याच्यात अंधश्रद्धा नाही पण श्रद्धा आणि विश्वास आहे.
हं, हं.
हा जो विचार आहे पंचांगणामध्ये, आणि पंचांगण जे आहे ते ग्रह तारे नक्षत्र हवामान याच्यावरती अभ्यास करून ते तयार केलेले आहे आणि त्याचाच अभ्यास आमचे जे इथे पुरोहित आहेत ते त्यातून वाचून आणि याचा संदर्भ लावून आम्हाला तो अंदाज वर्तवत असतात.
हां हां पाहिलं जात. हो.
हां,
गुढीपाडव्याच्याच दिवशी पंचांग वाचलं जातं आणि त्याच्यानुसारच हे भाकीत. आता हे जर पाणी रात्रभर बारा तास जर व्यवस्थित राहत असेल किंवा त्याचा अंदाज जर देत असेल, एक वेळेस मला तर वाटतं आपला हवामान अंदाज चुकेल, पण मला वाटतं हे जे आपलं पूर्वीपासून चाललेलं भाकीत आहे ते कधी खोटं ठरणार नाही. तर तुम्ही ही सगळी संस्कृती जपताय हे खूप छान वाटलं मला.
नक्कीच नक्कीच.
इथं आल्यावर इथलं जो सगळं वातावरण आणि जे पाणेश्वराचं मंदिर असेल, परत हे नवीन कळ कळालेलं मला हे जे आडेगुडे हे मला खूप आवडलं आणि इथल्या सर्वांनीच खूप छान माहिती दिली.
इथले पुजारी असतील विलास मंडलिक सर, त्याचबरोबर आपले ग्रामस्थ संदीप शिंगोटे सर यांनी खूप छान माहिती दिली, त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार.
विलास मंडलिक.
वर्षभराचे भाकीत आड्यागुड्या पद्धत हे मी डिंगोर गावामध्ये पहिल्यांदाच पाहिले. आपल्या अनेक ग्रामीण भागांमध्ये अशा संस्कृती जपल्या जातात, पण कधीकधी आपल्याला हे माहितीच नसतं. हीच माहिती करून देण्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. त्याचबरोबर हे जे मंदिर आहे हे खूप छान आहे. तुम्हालाही हे मंदिर पाहायचं असेल तर जुन्नर तालुक्यातील डिंगोर या गावामध्ये तुम्ही नक्की या. धन्यवाद.